नमस्कार, मी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर. आपण जाणतच आहात, सगळीकडे शांतता व सुव्यवस्था आपल्या जिल्ह्यामध्ये व पूर्ण भारत देशामध्ये आहे. परंतु प्रिपेअर्डनेसच्या अनुषंगाने आपल्याला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या माध्यमाने मॉक ड्रिल्स घेण्याचे सांगण्यात आलेले आहे आणि तसे ठरलेले आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये आज आम्ही पैठण या ठिकाणी सायंकाळी मॉकड्रिल घेणार आहोत. त्याचबरोबर उद्या ग्रामीणमध्ये आपण अजंठा आणि वेरूळ या ठिकाणी मॉकड्रिल्स घेणार आहोत. त्या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना विनंती करत आहे, घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. आपण सर्वांनी ही एक मॉकड्रिल तयारीचा भाग आहे, या अनुषंगाने त्यामध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे. त्याचबरोबर या मॉकड्रिलच्या दरम्यान काही नागरिकांचे काही कर्तव्य आहेत, त्याकडे सुद्धा आपली जागरूकता निर्माण होणे केवळ हाच एक उद्देश आहे. त्यामुळे आपण या मॉकड्रिल दरम्यान सर्वांनी सहकार्य करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद. नमस्कार, मी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर. आपण सर्व जाणतच आहात की आपला परिसर अतिशय शांतता व नॉर्मल परिस्थितीमध्ये आहे. परंतु आता ज्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी असे निदर्शनास आलेलं आहे की काही लोक जुने व्हिडिओज सोशल मीडियावर असलेले त्यांना पुन्हा रिसर्क्युलेट करून वॉरच्या संदर्भाने किंवा सध्या चालू असलेल्या परिस्थितीच्या संदर्भाने चुकीचे मेसेज पाठवण्याचा प्रयत्न करत आहेत. मी आपल्या माध्यमाने सर्वांना विनंती करत आहे की असा कोणताही व्हिडिओ किंवा क्लिप, ऑडिओ किंवा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने सर्क्युलेट करून लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न करू नये, अन्यथा आपल्यावर अतिशय कडक कार्यवाही करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सोशल मीडिया सेल आमचा जो आहे तो अतिशय जागरूक आहे आणि सोशल मीडियावर होणारे चुकीचे आणि गैरसमजुतीचे कोणतेही मेसेजेस जर सर्क्युलेट केल्याचे निदर्शनास आले तर आम्ही त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून कारवाई करणार आहोत. त्यामुळे पुन्हा मी आपल्याला विनंती करेन की अशा कोणताही प्रयत्न आपण करू नये. त्याचबरोबर या दरम्यान आर्मीचे व्हेक्युलर मुवमेंट्स सुद्धा होण्याची शक्यता आहे. मी आपल्याला विनंती करू इच्छितो की या मुवमेंट्सच्या दरम्यान आपल्याला त्यांना ग्रीन कॉरिडॉर करून देणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने त्यांचा रस्ता क्लिअर ठेवणे, त्याचबरोबर या दरम्यान कसल्याही प्रकारची व्हिडिओ शूटिंग करून त्याला सोशल मीडियावर शेअर करणे हे एक दंडात्मक कार्यवाही म्हणून गणली जाईल व त्यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा करण्याची प्रक्रिया होऊ शकते. त्यामुळे असले कोणतेही कृत्य आपण करू नये, मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद.
नमस्कार, मी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. आपल्याकडे सर्वकडे शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित आहे, आपण सर्व जाणतच आहात. परंतु या दरम्यान एक विनंती आपल्याला मी करू इच्छितो, विशेष करून ज्या ठिकाणी आता लग्न सराईचे दिवस आहेत, आपण ड्रोनचा उपयोग सध्याच्या काळामध्ये शक्यतोवर टाळावा. आवश्यकता असेल तर पोलिसांच्या परवानगीशिवाय कुठेही ड्रोनचा उपयोग करू नये. आपण या परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचा ड्रोनच्या उपयोगाला निषिद्ध केलेला आहे, त्यामुळे अशा गोष्टींचा आपण कुठेही प्रयत्न करू नये. त्याचबरोबर आता सध्या आपल्याला जर ब्लॅकआउट करण्याची आवश्यकता पडली तर आपल्याला काही गोष्टी करणं हे महत्त्वाचं आहे, हे आपल्या सर्वांना जाणून घेणं गरजेचं आहे. ब्लॅकआउट म्हणजे पूर्णपणे अंधार, 100% अंधार करण्याची प्रक्रिया आणि त्यासाठी आपल्याला शासनाकडून किंवा गव्हर्नमेंट यंत्रणेकडून जर लाईट स्विच ऑफ झाले तरीसुद्धा काही घरांमध्ये इन्व्हर्टर असण्याची शक्यता आहे आणि ऑटोमॅटिकली ते लाईट्स चालू होतील. त्या लाईट्सला सुद्धा आपल्याला स्विच ऑफ करून 100% अंधार करायचा आहे. ज्या ठिकाणी, ज्या घरांमध्ये थोडासा जरी उजेड किंवा प्रकाश राहण्याची शक्यता असेल किंवा सर्वच ठिकाणी आपल्या खिडक्यांना जाड पडदे लावून तो प्रकाश बाहेर जाणार नाही याची खातरजमा करावी. तेही शक्य नसेल तर आपल्या सर्व खिडक्यांवर, काचांवर जाड पुठ्ठा किंवा तत्सम पदार्थ लावून, कोणत्या तत्सम वस्तू लावून कोणताही प्रकाश बाहेर जाणार नाही याची खातरजमा करावी. त्याचबरोबर आपण जर या दरम्यान, ब्लॅकआउटच्या दरम्यान कोणत्या गाडीने प्रवास करत असाल तर आपल्याला गाडी तात्काळ बंद करावी लागेल, तिचं स्विच सुद्धा ऑफ करावे लागेल. केवळ साईडला थांबून लाईट बंद करून चालणार नाही, कारण ब्रेक लाईट सुद्धा चालू होऊ शकतो. त्यामुळे सदरची गाडी आपल्याला बाजूला थांबवून जोपर्यंत ब्लॅकआउट असेल तोपर्यंत गाडीचं स्विच ऑफ करून चावी बाहेर काढून आपल्याला थांबणं आवश्यक आहे. धन्यवाद.